जेवणासोबत लिंबू पिळून खात असाल तर एकदा नक्कीच बघा. लिंबामध्ये व्हिटॅमिन सी, अँटीऑक्सिडंट्स आणि इतर अनेक पोषक तत्वे असतात, जी आरोग्यासाठी खूप लाभदायक असतात. जेवणासोबत लिंबाचा उपयोग केल्याने शरीराला अनेक फायदे होतात. चला तर जाणून घेऊया. 1. पचन सुधारते. लिंबामध्ये ॲसिड्स असतात जे पचनक्रिया सुलभ करतात. यामुळे अन्न पचायला मदत होते आणि अपचन टाळले जाते. 2. आंबटपणामुळे तोंडातील चव वाढते. लिंबू अन्नाची चव वाढवते, त्यामुळे जेवण अधिक चविष्ट वाटते आणि खाण्याची इच्छा वाढते. 3. डिटॉक्सिफिकेशनसाठी उपयुक्त. लिंबू शरीरातील टॉक्सिन काढून टाकण्यास मदत करते. हे यकृताचे आरोग्य सुधारण्यास उपयुक्त ठरते. 4. आतड्यासाठी फायदेशीर. लिंबामध्ये नैसर्गिक रेचक गुणधर्म असतात जे आतडची हालचाल सुधारतात आणि बद्धकोष्ठतेची समस्या कमी करतात. 5. इम्युनिटी वाढवते. लिंबातील व्हिटॅमिन सी रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी महत्त्वाची आहे. दररोज लिंबू सेवन केल्याने सर्दी, खोकला आणि संसर्गापासून बचाव होतो. 6. तोंडाच्या आरोग्यासाठी फायदेशीर. लिंबू तोंडातल्या जंतूंना मारते, तोंडाचा वास सुधारते आणि हिरड्या मजबूत करते. 7. हृदयासाठी लाभदायक. लिंबातील पोटॅशियम आणि अँटीऑक्सिडंट्स हृदयाचे कार्य सुधारतात आणि रक्तदाब नियंत्रित ठेवण्यास मदत करतात. 8. त्वचेसाठी फायदेशीर. लिंबू अँटीऑक्सिडंट्समुळे त्वचेला तेजस्वी बनवते आणि वय लपवण्यास मदत करते. 9. ताण कमी करतो. लिंबाचा सुगंध मनाला शांत ठेवतो आणि ताण कमी करण्यास मदत करतो. 10. लठ्ठपणा कमी करण्यासाठी उपयुक्त. जेवणासोबत लिंबू घेतल्याने पचन सुधारते आणि वजन कमी करण्यास मदत होते. भाजी, वरण किंवा कोशिंबीर सोबत लिंबू पिळून खा. शक्यतो ताजे लिंबूच वापरा. जास्त प्रमाणात लिंबू पिळणे टाळा, त्यामुळे ॲसिडिटी होऊ शकते. लिंबू नियमित आहाराचा भाग बनल्यास तुम्हाला याचे दीर्घकालीन फायदे दिसून येतील. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या Marathi Heath Guru या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.